महत्त्वाची बातमी आहे ती राज ठाकरेंनी दिलेल्या इशाऱ्याची. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष घडवला जातोय, महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे, असं वक्तव्य मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज नाट्य संमेलनाच्या व्यासपीठावरून केलं. देशाला दिशा देणारा Maharashtra जातीपातीच्या राजकारणात बरबटून गेलाय. Maharashtra एकसंघ राहू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र तरीही आपण गाफील आहोत, ही दुर्दैवी शोकांतिका आहे, असंही राज ठाकरेंनी यावेळी प्रकट मुलाखतीत सांगितलं.
कोण माहिती काही चौकोनामध्ये असे आणतात नसतं जाऊ शकतो, मी एडिट करू शकतो, मी अनेक गोष्टी त्याला नरेशन देऊ
तर मराठी कलावंतांनी एकमेकांना मान दिला तरच प्रेक्षकही त्यांना योग्य मान देतील, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
पण मला एक नेहमी असं म्हणायचं
शकतो. दिशा देणारे छत्रपती शिवाजी महाराज देखील Maharashtra त गेले, बाबासाहेब आंबेडकर देखील इथूनच गेले, ज्योतिराव फुले देखील इथूनच गेले, टिळक देखील इथूनच गेले. आज तो Maharashtra जर समजा कुठेतरी सगळ्या ठिकाणी चाचपडत असेल तर मला असं वाटतं ही धोक्याची सूचना आहे, धोक्याची घंटा आहे. आणि जातीपाती आणि असल्या फालतू गोष्टींमध्ये आपण बरबटून जाण्यापेक्षा उत्तर प्रदेश, बिहार आणि या भागाची काय अवस्था झाली आहे आपण बघू शकता. आणि आज पण जे काही Maharashtra मध्ये जातीचं सगळं चालू आहे आता, मराठी विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध हे, ह्याच्या विरुद्ध ते, हे नाही करत आहेत, हे कोणीतरी करवतंय, हे काहीतरी घडतंय, हे समजत नाही आपल्या लोकांना, पण हे कोणीतरी करवतंय. हा Maharashtra एकसंघ राहू नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत आणि आम्ही गाफील आहोत. ही Maharashtra ची दुर्दैवी शोकांतिका आहे आज. आपण सगळेजण एकमेकांना काय त्या शॉर्ट फॉर्म नावाने हाका मारतात, काय अंड्या काय, पचक्या काय, काय मॅक काय, काय वाटेल ते बोलतात. तुम्ही जर तुमचा मान राखला नाही तर लोक का तुम्हाला मान देतील? रजनीकांत आणि इलयराजा ऑन स्टेज आल्यानंतर इलयराजा सर आणि रजनी सर, कमला सर, प्रत्येकाला ते आदराने हाक मारतात. त्यांचे एकमेकांचे किती चांगले संबंध असले, चार भिंतीत ते बाहेर आल्यानंतर त्यांचा जो मान द्यायची जी पद्धत आहे, मला असं वाटतं मराठी आज कलावंतांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी की तुम्ही जर एकमेकांना लोकांसमोर मान दिलात तर तुम्हाला लोकांकडनं मान मिळेल, अन्यथा तो मिळणार नाही. तुम्ही जर नाक्यावरती उभे राहिलेला असाल तर तुम्हाला पैसे देऊन कोणी बघायला येणार नाही.
मराठा ओबीसी वादावर राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष घडवला जातोय असं Raj Thackeray यांनी नाट्य संमेलनाच्या या प्रकट मुलाखतीत म्हटलेलं आहे. Maharashtra एकसंघ राहू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि ही Maharashtra साठी धोक्याची घंटा असल्याचं Raj Thackeray म्हणाले. मराठा ओबीसी वादावर राज ठाकरेंनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद घडवला जातो आहे, Maharashtra चं राजकारण जातीपातीनं बरबटून गेलंय असं Raj Thackeray म्हणाले.